नमस्कार, Tai Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक किलो प्रमाणामध्ये उडदाचे पापड अतिशय सोप्या पद्धतीने विकतचा पाकिट मसाला वापरून करून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं एक किलो उडद डाळ घेतलेली आहे, पांढरी डाळ घेतलेली आहे. त्यासाठी मी इथं पाव किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. तर इथं मी पिवळी डाळ घेतलेली आहे मुगाची आणि इथं मी विकतचा रामबंधूचा पापड मसाला वापरणार आहे. तर ते मी एक पाकिट घेतलेलं आहे. तर चला आता आपण डाळ स्वच्छ करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं एका पातेल्याला कॉटनचा रुमाल बांधून घेतलेला आहे. यावरती आपण आपली डाळ स्वच्छ करणार आहोत. तर मी आपल्या डाळीला पावडर लावलेलं असते, बोरिक पावडर, तर ते काढून घ्यायचं आहे आपल्याला, पुसून घ्यायची आहे डाळ छान. तर इथं बघू शकता मी डाळ याच्यावरती टाकून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी ही डाळ आपली पुसत आहे. तर आपलं पावडर हे खाली पडतं पातेल्यामध्ये. तर इथं आपली उडद डाळ पूर्ण मी पुसून घेतलेली आहे. आता ती काढून घेत आहे मी. अशाच पद्धतीने मी मुगाची डाळ सुद्धा पुसून घेणार आहे. डाळीचं प्रमाण अगदी बरोबर आहे. या पद्धतीने जर तुम्ही पापड केले तर अजिबात लाल पापड होत नाही आणि खूप नरम होतात. तर आपल्या दोन्हीही डाळी इथं पुसून झालेल्या आहे, स्वच्छ केलेले आहे मी. आता पातेल्यामध्ये बघा किती पावडर पडलेलं आहे. आपलं डाळीला बोरिक पावडर लावलेलं असते ना, तर ते याच्यामध्ये पडलेलं आहे. इथं आपल्या दोन्ही डाळी मी एकत्र केलेल्या आहे. आता हे मी मिक्स करून घेत आहे. आता डाळ आपली गिरणीमध्ये मी दळायला दिलेली आहे. तोपर्यंत मी इथं रामबंधूचा आपला जो पाकिटचा मसाला आहे तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. यामध्ये थोडेसे मोठाले कण जे आहेत तर ते आपले थोडेसे आपल्याला इथं वाटून घ्यायचे आहे. मिरीचे जे जाड जाड कण असतात ना, याने आपले पापड फाटतात. तर हे थोडेसे मी इथं भरडून घेणार आहे मिक्सरमधून. पल्स मोडवरती मी थोडंसं वाटून घेतलेलं आहे. तर बघा इथं आपलं पीठही गिरणीतून दळून आणलेलं आहे. पीठ आपल्याला अगदी बारीक दळायचं आहे, तर बारीक दळून आणलेलं आहे. इथं मी पापडाला पीठ लावण्यासाठी पीठ काढून घेत आहे. आता यामध्ये आपण वाटून घेतलेलं जे रामबंधूचा पॉकेटचा मसाला आहे तो मी पिठामध्ये टाकून घेत आहे. आता मी हे मिक्स करून घेत आहे. यामध्ये आपल्याला मीठ काहीही टाकण्याची गरज नाही. एक किलोसाठी एक पाकिट अगदी बरोबर आहे, त्याला मीठ पण बरोबर असतं. तर इथं आपण थोडं थोडं पाणी टाकून मी इथं घट्टसर पीठ मळून घेत आहे. पीठ आपल्याला अगदी घट्ट मळायचं आहे, पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं.
तर इथं बघू शकता मी घट्टसर पीठ इथं मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी दहा दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. तर दहा मिनिटं झालेली आहे. तर पीठ बघू शकता, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही सकाळी सुद्धा हे पीठ मळून ठेवू शकता तुमचं काम आवरेपर्यंत. आता हे पीठ मी इथं कुटून घेणार आहे. तर मी इथं गॅसच्या वटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एक चमचा एवढं तूप घेतलेलं आहे. आता मी खाली थोडंसं तूप लावून घेत आहे वाट्याला, जेणेकरून आपलं पीठ याला चिकटणार नाही. आणि वरवंट्याला तो सुद्धा मी थोडंसं तूप लावून घेत आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही लावू शकता. आता इथं मी हलक्या हाताने आपलं पीठ कुटून घेणार आहे. तर पीठ कुटल्याने आपले पापड छान नरम येतात. जेवढं पीठ आपण कुटू हलक्या हातानेच कुटायचं आहे तेवढा आपला पापड छान नरम होतो. तर तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान नरम झालेलं आहे. तर आपल्याला इथं याच्या छान असं आपल्याला तीन भाग करायचे आहे. तर आपल्याला याचे तीन भाग करून मस्त असा रोल बनवून घ्यायचा आहे. छोटे छोटे आपल्याला याच्या लाट लाट्या बनवायच्या आहेत. तर मी एक भाग घेतलेला आहे. हे बघा, मी लांब असा रोल बनवून घेतलेला आहे. आता आपण याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घेणार आहोत. पापड आपल्याला छोटा मोठा जेवढा आकाराचा हवा आहे तेवढी छोटी मोठी तुम्ही इथं लाटी करू शकता. माझ्या पूर्ण लाट्या करून झालेल्या आहे. यातील एक लाटी मी घेत आहे पापड लाटण्यासाठी, बाकीचा राहिलेल्या लाट्या मी झाकून ठेवणार आहे. तर इथं मी छान अशी गोल गोल लाटी करून घेतलेली आहे. अगदी तुपाचं एक बोट मी पोळपाटावरती लावून घेत आहे आणि आता आपल्याला छोटासा पापड लाटून घ्यायचा आहे. इथं मी शिराचं बेलणं घेतलेलं आहे. पापड लाटण्यासाठी शिराचंच बेलणं घ्या, जेणेकरून आपले पापड छान मस्त असे पतले पतले लाटले जातात. तर बघू शकता इथं छोटीशी पुरीसारखी आपला पापड लाटून झालेला आहे. आता मी हा छोटासा पापड सुक्या पिठामध्ये बुडून घेत आहे. तर आपल्याला एकदाच पिठामध्ये हा पापड बुडून घ्यायचा आहे, नंतर आपल्याला पीठ लावण्याची गरज नाही. आणि जास्तही पापडाला पीठ लावू नका, नाहीतर आपले पापड अगदी लवकर त्याला जाळं लागण्याची शक्यता असते. तर एक वेळेसच मी याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि बघू शकता पापड आपला छान झालेला आहे विकतच्या पापडासारखा. अगदी एकदम पातळ मी पापड लाटून घेतलेला आहे.
दुसराही मी तुम्हाला लाटून दाखवत आहे. सेम त्याच पद्धतीने थोडंसं तूप लावायचं, सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. पापड पूर्ण लाटून घ्यायचा आहे. तर बघा, हाही पापड मी खूप छान पतला असा लाटून घेतलेला आहे. याच्यातून कोळपाट दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी आपले पूर्ण पापड लाटून घेणार आहे. एका दिवसामध्ये एक जण एक किलोचे पापड सहज लाटून तयार करतात. तर इथं माझे पूर्ण पापड तयार झालेले आहे लाटून. आपल्याला हे पापड सावलीमध्येच वाळवायचे आहे, उन्हामध्ये वाळवायचे नाही. अगदी एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पापड वाळून तयार होतो. तर बघू शकता, छान आपले पापड तयार झालेले आहे. विकतच्या पापडापेक्षाही भन्नाट झालेले आहे. आता मी तुम्हाला हे तळून दाखवत आहे. तर इथं कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता पापड कुठेही लाल झालेला नाही. अजून तुम्हाला मी पापड इथं तळून दाखवत आहे. तुम्हाला माझ्या रेसिप्या कशा वाटतात कमेंट करून सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर पापड बघू शकता किती छान झालेले आहे. इथं मी तुम्हाला एक पापड तोडून दाखवत आहे. बघा किती नरम आणि मऊ खुसखुशीत झालेले आहे. आहे की नाही विकतच्या पापडापेक्षाही भन्नाट. बघा किती नरम झालेले आहे. चला तर recipe आवडलीस व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.